नमस्कार मंडळी, कसे आहात? चला, काय दिसतंय? शॉपिंगची पिशवी मस्तपैकी जु ज्युडिओमधुन खरेदी करी केलेली आहे. म्हणजे अक्षरशः पिशवीच भरली, बघू शकता एवढी खरेदी केली. चला बघूया काय काय आहे. <laughs> अजून खूप आहे घेतलेलं तसं. बाजूला ठेवते पहिलं आणि एक एक काढूया आपण ह्याच्यातून, पिटारामधून एक एक काढूया. मग हे हा एक वन पीस घेतलेला आहे, छान आहे, मस्तच. थांबा दाखवते आता, एक हाताने दाखवता येणार नाही पण तरी पण खूप मस्त आहे बघा. असा वन पीस घेतलेला आहे, खूप मस्त आहे म्हणजे. असं आहे, खूप वेगळाच आहे, घेरते आहे खूप ह्याला, पण छान दिसतोय. त्याची किंमत बघू शकताय, आठशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव आहे. मस्तपैकी वन पीस आहे, वन पीस. आता हा एक आहे, ब्लॅकच आहे, बघू शकताय. हा पण ब्लॅकच आहे, पण मस्त आहे. हा पण वन पीसच आहे, त्याच्यावर घालायचा ते बघू शकता. अशा बाह्या ते आहेत छानपैकी. हा एक ब्लॅक, हा एक ब्लॅक असा. वाव, तिसरा. <laughs> खूप केली म्हणजे शॉपिंग खूप केली. हा पण आहे, ह्याचा कलर बघू शकता, वाव सुपर. उलटा सुलटा झालाय, बघू शकताय. अशा बाह्या आहेत. कुठं गेली दुसरी बाही? <laughs> फुग असं फुगे आहेत खूप, म्हणजे मस्त. आता व्यवस्थित करते. कसं आहे हा एक तिसरा, जीन्सवरती घालाय छान आहे, मस्त. अशा बाह्या आहेत. आणि ह्याची किंमत बघू शकता, सातशे नव्याण्णव. हा एक टॉप आहे मस्त जीन्सवर घालण्यासाठी. कलर किती छान आहे, मला आवडतं असं फुल्या फुल्याचं. नाही माझ्यासाठी नाही, मुलीसाठी घेतलंय. <laughs> आता आणखीन खूप पिटारा आहे. <laughs> कलर किती छान आहे याचा बघा. आता हा असं, हा पण मोठाच आहे वन पीस, काय म्हणतात त्याला तसला, हे लय वेगळं आहे बाई, कापड खूप वेगळं आहे, पण घातल्यानंतर खूप छान दिसतंय. असं आहे, बाह्या अशा आहेत. कुठं गेलं हे असा आहे टॉप. बाह्या बघू शकताय, लॉंग बाह्या आहेत एकदम. हो, एवढ्या बाह्या आहेत. आणि इकडं पिशवी आहे, हे आहे, खूप छान दिसतं म्हणजे. हे बघ, हे असं आहे. यातलं ते का नाही गोळा होतं हे, हे कापड, त्यामुळं वेगळं होतं. मग ह्यातलं खूप जाड आहे आणि हे वरून हे असं आहे, हे वेगळंच कापड बघू शकताय. असा एक टॉप आहे. मला डबल एक्सेल बघा इथून असं मस्त आहे. एक वेगळंच आहे ना, काय नाड्या नायचा नाड्याचं आहे ना, व्यवस्थित बस नाही. असा एक टॉप आहे, बघू शकताय असं. ओ आता झाला बघ छान. हां असं तर मी आहे, खूप लॉंग आहे, असं गोल आहे म्हणजे घेर आहे खूप. असा आहे टॉप. कापड मऊ आहे एकदम, काय म्हणतात तसं आहे, झिरझिर असं नेट नेट झिरझिर, कसलं झिरझिर <laughs> नेटचं आहे. आपण हे त्याला हे बॅलन्सला हे छान आहे आतून, त्यामुळे काय नाही होत. असा आहे वन पीस. याची किंमत बघा, ओरिजिनल किंमत आठशे नव्याण्णव. असा आहे हा टॉप आहे. कलर मला खूप आवडला, म्हटलं घे म्हटलं मुलीला, हा घेतला. बघू शकता इकडे डीग साठतोय, <laughs> ह्याच्यातून कमी होतंय. <laughs> अजून काय निघतंय. हा तर खूप खूपच छान, इतकं छान आहे ना, मस्त, मला आवडलं. हे बघू शकता, हे असं आहे. ह्याच्यात वरून घालण्यासाठी पण दुसरं घेतलंय. हे वन पीसच आहे. मी खाली लेगीज पण घालू शकता किंवा वन पीस पण, पण वर मी एक टॉप म्हणूनच घेतलाय मुलीसाठी.
हे असं किती मस्त दिसतंय. इथं वरती असं आहे. हे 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 वेगळंच आहे, तुम्हाला दाखवते, तुम्ही तिकडे जा बरं. हे असं आहे आणि हे वाव असा एक घेतलाय. आणि हे खाली बघू शकता किती हे असं हे काय म्हणतात असं गोळा होते असं एकत्र, आणि ते घातल्यानंतर खूप सुंदर दिसतंय. हे कसं आहे खाली बॉर्डर एकदम असाही घेतलेला आहे मस्त. आणि ह्याची किंमत दाखवली का काय नाही, हा पण आहे आठशे नव्याण्णव. म्हणजे हा हा आणि अजून एक काढते ते एका रेंजमधलेच आहेत. हे बघू शकता, हा मस्त आहे. म्हणजे एक एक किमतीचे पण वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत. हे बघू शकता असं आहे. आणि मग हे असं पूर्ण असं खूप मोठा घेर होतोय असं आहे. छान एकदम कापड छान आहे, किती छान दिसतंय. जवळ बघा हे चकमक ते आहे ना वेगळेच कापडात, आणि नक्षी एकदम छोटी छोटी आहे आणि खालून असं हे आहे. हे किती आंब्रेला किती आहे मोठा असा एक आहे. आणि वरून हे बघू शकता असं आहे, अशी स्टाईल बाह्या. आणि इथं हे हे असं अशी स्टाईल आहे आणि मस्त दिसतंय म्हणजे. आणि ह्याची किंमत आहे तेवढीच आठशे नव्याण्णव. वाव, हा एक टॉप मस्त. असे एकाच रेंजचे पण वेगवेगळ्या कलरचे घेतले तसे तीन. आतून काय आहे याच्यामध्ये, बॅग इकडे बसलं. हा एक आता हे जरा ते आहेत की नाही असं असं नाड्या नाड्याचं, मग त्याच्यावरून कवर करायला मी म्हटलं हे असं घेतलं. टॉपच आहे छोटंसं, पण हे बघ खूप मस्त आहे. कलर बघू शकताय. त्याच्यावरून घालण्यासाठी एक गोष्ट कोट टाय स्टाईल म्हणा किंवा छोटा टॉपच म्हणा, अशी बाह्या आहेत अशा. थांबा दाखवते पूर्ण असं असं होते. इथं बटन आहेत आणि हे असं होते, मस्त आहे. तर बाह्याला किती छान आहे आणि कापड खूप कलर खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. हे तसं तुम्ही हे बांधू पण शकता. हे फक्त ह्याच असल्या टॉपवरून वरून घालण्यासाठी घेतलं आहे. असं मस्त. याची किंमत काय, एवढ्याशाची किंमत बघू शकता, पाचशे नव्याण्णव म्हणजे सहाशे रुपयाला आहे बघा हे. असा टॉप आहे मस्तपैकी, छान आहे ना. इकडे ढीग साठला बघा कपड्यांचा. अजून एक आहे, ही पण वेगळी स्टाईल आहे जरा. तरी अजून एक काढला म्हणजे असं घेतला होता, असं आहे. लॉंग बाह्याचंच आहे. कापड छान आहे याचं. इथं हे बांधण्यासाठी पण आहे मध्ये, छान बाह्या बघू शकताय. असं फुगे कसले फुगेसारख्या बाह्या आहेत. इथं कळते पण आहे, टाईसारखं पण व्यवस्थित असं बांधायचं सगळं. आणि ती पण आहे, काय म्हणतात, कॉलर, कॉलर पण आहे बघू शकता. कॉलर घातलं म्हणजे ते वेगळं छान दिसणार. असं आहे एक टॉप. असं ते याला ह्याला एवढा घेर नाही आहे, पण छान आहे असं. असं आहे. वाव, एका दिवस कोणी बॅगच भरली अहो कपड्याने, आणि बॅग पण तिथूनच विकत घेतली <laughs> कागदी. आणि एक वाव, एक म्हटलं जीन्सवर घालण्यासाठी आपलं ते असं शर्ट घेतलाय, कधी पण घाल म्हणजे आवड. काही असं शर्ट वेगळाच घेतलेला आहे जरा, जुनी स्टाईल मला आवडली. <laughs> चला म्हटलं घ्या, शॉपिंगला चालाय तर काय. असं आहे शर्ट आहे हा, म्हणजे छान लेडीज शर्ट आहे, जेंट्स नाही. मुलाचे टाकले दोन, त्याचं नाही केलं, हे मुलीचे आहेत फक्त. असा शर्ट घेतलेला आहे आणि ह्याची किंमत आहे सहाशे रुपये. सहाशे रुपयेचा हा शर्ट छान आहे ना, मस्त कलर आहे, गुलाबी गुलाबी. हे आणि संपला आता एक लास्ट, एकच आहे का? हां, काही काहींच्या काढून टाकले ते न तीनशे नव्याण्णव हाय बघा, तीनशे नव्याण्णवचा हे. आणि हा एक नाईटला घालायला घेतलेला आहे शर्ट, तेच आहे म्हणजे वरचं शर्टसारखंच आपलं, वरून पॅन्ट घालू शकता, खाली पॅन्ट म्हणजे घालू शकता आणि शर्ट आपलं असं आहे. आवडलं, कापड छान होतं म्हटलं चला घ्या. असा एक शर्ट आहे. किमती खूप गो पैशा त्याच्या कपड्यांच्या, बघू शकता. हे असं असं आहे आणि ह्याची किंमत आहे चारशे नव्याण्णव एवढ्याशा शर्टची. बघा जुडिओचा माल <laughs> किती महाग. चला, आणि अशी केलेली आहे खरेदी मस्तपैकी, बघू शकता ढीग लागला कपड्यांचा, एवढी खरेदी केलेली आहे. आणि ही बॅग आपली, आणि तिथं फुटवेअर पण छान होते, छान. हे हा मुलाला घेतलाय सँडल, आपलं सँडल्सला म्हणजे डेली यूजला आपलं घेतले पायात घालण्यासाठी. हे मुलीला घेतलेला आहे छान. आणि अजून एक घेतला सँडल, तो आहे बाहेर रॅकवर आहे, घातला होता. हे एक सँडल घेतला आणि हा <laughs> माझ्यासाठी घेतलाय सोनंच. कसं आहे, मस्त आहे ना. हा एक घेतलाय, हा एक मस्त, खूप मस्त दिसतंय हे आमचा जुडिओ. आणि हा एक कसा आहे जुडिओ. अशा चप्पल पण घेतलेल्या आहेत. अजून एक सँडल घेतला आहे वेगळा, असा काळाच आहे पण वेगळ्या पद्धतीचा आहे, ती पण छान दिसतं. असे चार घेतलेले, असं केलेली आहे मस्तपैकी खरेदी. कशी आहे, मस्त ना. <laughs> इकडे चप्पल्स आणि इकडं हे बघू शकता कपड्यांचा ढीगच ढीग. अशी केलेली आहे मी मीशोवरून मस्तपैकी भरघोस खरेदी. <laughs> छान आहे का, आवडली का तुम्हाला? सांगा कमेंट करून. इसी बात पे धन्यवाद.